तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो स्टॉक आहे ना, हा खास त्या लोकांसाठी आहे ज्यांना गाडी घ्यायची आहे, बट शिकण्यासाठी गाडी घ्यायची आहे आणि बजेट एक अराउंड एक ते तीन लाखाच्या दरम्यान आहे, बट कंडिशनमधल्या गाड्या तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर आजचा जो व्हिडिओ हा अजिबात स्किप करू नका, कारण की एक लाखापासून तीन लाखापर्यंत तुमचं जर बजेट असेल आणि तुम्हाला वेल कंडिशन, वेल मेंटेन गाड्या पाहिजे, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण krushna Motors जे की पिंपरी चिंचवडमध्ये आहे इथे आपण शूट करत आहोत आणि इथे तुम्हाला एकदम चांगल्या रेटमध्ये चांगल्या कंडिशनच्या ज्या गाड्या आहेत त्या इथे पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत कृष्णा मोटरचे प्रदीप सर. सर welcome आहे, कसे आहात?
एकदम मजेत सर, तुम्ही कसे आहात?
मी मजेत आहे. जवळपास सहा महिन्यानंतर आपला व्हिडिओ कृष्णा मोटर्स मध्ये बनतोय आणि इथे जर पाहिलं त्यांचं शोरूम आहे ते देखील बदललेलं आहे. लोकेशन आहे तेच आहे, बट ओव्हरऑल व्ह्यू चेंज झालेला आहे. तर सर
त्याचबरोबर सर स्टॉक सुद्धा चेंज झालेला आहे.
नक्की स्टॉक तर नक्कीच चेंज झालेला आहे.
एकदम नव्या दिमागात आपलं शोरूम उभं राहिलेलं आहे. जसं आपण आधी सुद्धा एकदम कमीत कमी किमतीमध्ये चांगल्या चांगल्या गाड्या देत होतो, तसंच आपण तो ट्रेंड आपण चालू ठेवलेला आहे आणि एक से बडकर एक आपण गाड्या आणलेल्या आहेत एकदम चांगल्या कंडिशनमध्ये.
चालतंय, तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डील साठी कॉल करा. स्टॉकला सुरुवात करायची, व्ह्युअर्सला एकदम बेस्ट रेट मध्ये गाड्या भेटणार.
हो सर, एकदम कंडिशनमध्ये गाड्या तर आपण देणारच आहोत, पण प्राइस एकदम तुम्ही कधी न ऐकलेली अशी प्राइस तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आणि गाड्या पण आज एकदम चांगल्या आणलेल्या आहेत. पहिली गाडी आहे महिंद्रा झायलो. गाडी दोन हजार बाराची top model E eight model आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, न्यू लुकमध्ये मित्रांनो. बॉनेट, फ्रंट ग्रिल, हेडलाईट बघा, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. आणि ही गाडी आपण देणार आहोत दोन हजार बाराची first owner E eight model फक्त तीन लाख पन्नास हजार रुपयांना.
चला, तीन लाख पन्नास हजार मध्ये ही गाडी होऊन जाईल.
पुढची गाडी आहे महिंद्रा स्कॉर्पिओ, एमहॉक इंजिन या गाडीला येतं. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे आणि हे टॉप मॉडेल आहे. या गाडीला अलॉय व्हील देखील आहेत. आठ सीटर गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी. दोन हजार अकराची सेकंड ओनर, सत्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली. ही गाडीची आपण एकदम ऑफर ठेवलेली आहे चार लाख रुपये.
चार लाखामध्ये एम एच एकोणीस मध्ये असणार आहे. एम एच एकोणीस कुठलं पासिंग आहे जरा कमेंट मध्ये सांगा बरं.
जळगाव पासिंग.
पुढची इनोवा.
पुढची गाडी आपल्याकडे टोयोटा इनोवा ग्रे कलरमध्ये गाडी आहे. दोन हजार अकराची, एक लाख पन्नास हजार किलोमीटर चाललेली, एकदम कंडिशनमध्ये गाडी, कॅप्टन सीटवाली एट सीटर गाडी आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त चार लाख पन्नास हजार रुपयांना. मित्रांनो, ही ऑफरमध्ये किंमत आहे, तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा, यामध्ये आपण मान सन्मान तुमचा नक्की करू.
चल,
ही लॉर्ड अल्टो गाडी आहे दोन हजार तेराची, सिल्वर कलरमध्ये ही गाडी आहे. अल्टो एट हंड्रेड या गाडीला के सिरीज इंजिन येतं, ते पण थ्री सिलेंडर आठशे सी सी. या गाडीसारखी फ्युएल इकॉनॉमी दुसऱ्या कोणत्याही गाडीला येत नाही, स्पेस एकदम जास्त असतं. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
त्यानंतर बजेट सेगमेंटच्या गाड्या. सो फर्स्ट विस्टा आहे एम एच बारा मध्ये. काय डील देता सर?
दोन हजार नऊची विस्टा ग्रे कलरमध्ये आहे, पुणे नंबरमध्ये गाडी, फर्स्ट ओनर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. टी डी I engine या गाडीला येतं आणि खेडेगावामध्ये या गाडीला खूप मागणी आहे, म्हणून त्यांच्या बजेटमध्येच आपण ही गाडी देणार आहोत फक्त सव्वा लाख रुपयांना. गाडी एक लाख पंचवीस हजारला Vista diesel T D I first owner with repassing आहे आणि गाडीचा इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे.
एक लाख पंचवीस हजार.
मित्रांनो, तुमच्यासाठी खास ट्रान्सफर पण करून देतो. चला,
चालते, चला याच्यामध्ये ही डील होऊन जाईल. त्यानंतर पुढची इटिओस सिडान आहे.
टॉप मॉडेलमध्ये टोयोटा इटिओस गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. ब्लॅक कलरमध्ये गाडी दोन हजार बाराची, सेकंड ओनर आहे. या गाडीला touch screen music system, leather seat cover, A B S, airbag, alloy wheel सर्व काही फीचर्स आहेत आणि ही गाडी आपण देणार आहोत फक्त सव्वा दोन लाख रुपयांना.
चला, सव्वा दोन लाखामध्ये व्ही मॉडेल आहे बरं का. एअरबॅग देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात.
मोस्ट डिमांडिंग स्विफ्ट आपल्याकडे अवेलेबल आहे, ती पण बजेट सेगमेंटमध्ये. गाडी दोन हजार आठची आहे, पुणे नंबर आहे, फर्स्ट ओनर आहे आणि गाडी एकदम प्रॉपर मेंटेन आहे. ही गाडी आपण देणार आहोत फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांना पेट्रोल स्विफ्ट.
चालते. पुढची फिगो.
फोर्ड फिगो एक लाख पंचावन्न हजार रुपयांना आपण देणार आहोत. दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, पुणे नंबर आहे आणि ग्रे कलरमध्ये गाडी आहे. मित्रांनो, एक लाख पंचावन्न हजार रुपयांना तेराची फोर्ड फिगो घेऊन जा पेट्रोलमध्ये.
चालते, चला. सो ही पेट्रोल इंजिन मध्ये एकदम टाकाटक गाडी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देखील पाहू शकता. Then I twenty M H बारा मध्ये, क्या बात आहे.
सर, या I ट्वेंटीची डील झालेली आहे, बुकिंग आलेली आहे गाडी.
क्या काय सर, मला वाटलं देत आहे आपल्या व्ह्युअरला. ठीक आहे, चला, दुसरी गाडी तर नक्कीच असेल. पुढची इटिओस.
ही पण गाडी टॉप मॉडेलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. व्हाईट कलरमध्ये टोयोटा इटिओस दोन हजार अकराची, फर्स्ट ओनर, चौऱ्याहत्तर हजार चाललेली. या देखील गाडीला A B S, airbag, alloy wheel सर्व फीचर्स आहेत आणि ही गाडी तुम्हाला देणार आहे फक्त दोन लाख पाच हजार रुपयांना पेट्रोल इटिओस.
क्वाड्राजेट मध्ये आहे व्हिस्टा. तर काय डील देत आहे सर एम एच बारा मध्ये?
दोन हजार अकराची व्हाईट कलर टाटाची व्हिस्टा आहे. ही गाडी V X A B S model आहे, एकदम छान कंडिशनमध्ये. गाडीला अलॉय व्हील देखील आहेत, ए बी एस आहे, लेदर सीट कव्हर, एकदम छान कंडिशनमध्ये पुणे नंबर गाडी आहे. क्वाड्राजेट इंजिन घेऊन जा मित्रांनो फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयांना.
चला, एक लाख ऐंशी हजार. Then पुढची इंडिका, ती सुद्धा एम एच बारा मध्ये.
न्यू लुक टाटा इंडिका एकदम डिझेलमध्ये.
अच्छा, ही डिझेल मध्ये सी आर फोर इंजिन आहे बरं का, जे की टाटाचं सर्वात सक्सेसफुल इंजिन आपण ज्याला म्हणतो.
हो हो या गाडीला फ्युएल इकॉनॉमी खूप चांगली मिळते. ऑन रोड तेवीस ते चोवीस ॲव्हरेज मिळतं डिझेलला.
बरं, काय डील मध्ये आहे?
टाटा इंडिका न्यू लुकमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. गाडीची बॉडी लाईन पहा, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीला अलॉय व्हील आहेत आणि ही गाडी चाललेली आहे साधारण नव्वद हजार किलोमीटर. ही गाडी डिझेलमध्ये आपण तुम्हाला खास देणार आहोत फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांना.
चला, एक लाख पंचेचाळीस हजार मध्ये ही गाडी होऊन जाईल. Then पुढची अगेन व्हिस्टा, ही पण डिझेल मध्येच आहे. क्या बात आहे.
ही पण विस्टा क्वाड्राजेट गाडी नोव्हेंबर दोन हजार बाराची, सेकंड ओनर. ही पण गाडी V X A B S आहे आणि ही क्वाड्राजेटवाली गाडी आपण देणार आहोत फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांना.
चल, एक लाख पंच्याऐंशी हजार मध्ये ही गाडी होऊन जाईल. बरं, चालते. ह्या गाडीची काय? अच्छा, ही पॉवर विंडो वाली,
पॉवर विंडोवाली एल एक्स मॉडेल आहे, अलॉय व्हील देखील आहे तिला.
क्या बात आहे. एसी पण आहे.
ही ट्वेंटी
तर काय डील देत आहे आम्हाला याची?
ही सिल्वर कलरमध्ये टाटा नॅनो दोन हजार तेराची फर्स्ट ओनर आहे, फक्त पन्नास हजार किलोमीटर चाललेली. हे ट्वेंटी ट्वेल्व मॉडेल आहे मित्रांनो. या गाडीला फ्रंट टू पॉवर विंडो आहेत, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, फक्त एक लाख रुपयांना.
चला, एक लाखामध्ये. पुढची nano.
Company fitted C N G Tata Nano white कलरमध्ये ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. ही गाडी सेकंड ओनर आहे आणि नाशिकला ही रजिस्टर्ड आहे सध्या.
ही दोन हजार सोळाची second owner Tata Nano, company fitted C N G, घेऊन जा सव्वा लाख रुपयांना.
बर सव्वा लाखामध्ये चालते. सीएनजी गाडी आहे बरं का. पुढची nano sir.
Tata Nano blue कलरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी दोन हजार चौदाची आहे, ट्विस्ट मॉडेल आहे. या गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, अलॉय व्हील आहेत आणि चालली आहे फक्त तीस हजार किलोमीटर. मित्रांनो, घेऊन जा फक्त एक लाख वीस हजार रुपयांना.
चला, एक लाख वीस हजारमध्ये ही एक गाडी होऊन जाईल.
ही व्हाईट कलरमध्ये मारुती रिट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर, चालली आहे फक्त पंचावन्न हजार किलोमीटर आणि या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये. ती ऑन टेबल निगोशिएबल आहे.
बरं, चालतंय. पेट्रोलमध्ये असणार ही गाडी.
हो, पुढची I ten आपल्याकडे रेड कलरमध्ये अवेलेबल आहे. चालली आहे फक्त एकोणतीस हजार किलोमीटर. गाडी दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख पन्नास हजार रुपये.
ओके, चालतंय. सो मित्रांनो, असा स्टॉक तुम्हाला पाहायला भेटतो krushna Motors, जे की पिंपरी चिंचवडच्या चिखली या एरियामध्ये आहे. सो तुम्ही इथे व्हिजिट करू शकता आणि एक चांगल्या कंडिशनच्या गाड्या सरांकडून नक्कीच घेऊन जाऊ शकता. बाकी जर लोन करायचं असेल तर
मित्रांनो, दोन हजार बारा पासूनच्या पुढच्या गाड्यांवर आपल्याकडे लोन होते ऑल ओव्हर महाराष्ट्र. आपल्याकडे ज्या पण गाड्या आहेत त्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. गाड्यांची किमती तुम्हाला एकदम ऑफरमध्ये सांगितलेल्या आहेत. लो बजेटच्या ज्या गाड्या शक्यतो तुम्ही कॅशमध्ये करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या दुसऱ्या गाड्या आहेत दोन हजार तेरा चौदाच्या, त्यांच्यावर आपण साधारण गाडीच्या किमतीच्या नव्वद टक्क्यापर्यंत सुद्धा तुम्हाला फंडिंग करून देऊ, तुमचं सिबिल जर चांगला असेल तर. मित्रांनो, स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे seven zero two eight two three zero two eight three, या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला आमचा कॅटलॉग पाठवू, त्यामध्ये गाड्यांची सर्व माहिती आहे, फोटोज आहेत, पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. या व्यतिरिक्त काही शंका असेल तर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या दोन्ही नंबरपैकी कोणत्याही नंबरवर फोन करा. आमचा स्टाफ तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करेल. म्हणून लवकरात लवकर तुम्ही आमच्या शोरूमला व्हिजिट करा. ऑफर आहे, त्या ऑफरचा लाभ घ्या आणि एक चांगली गाडी घेऊन जा.
तर भेटूया पुढच्या असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.